ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. विल्लोळी येथील जैन मंदिराच्या निर्जन स्थळी सकाळी साडेदहाच्या सुमारास एका इसमाचा घातपात झालेला मृतदेह आढळला आहे. या प्रकरणी पोलिसांनी शोध लावत संशयित याला त्र्यंबकेश्वर इथून ताब्यात घेतलंय. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सातपूरच्या कामगार नगरमध्ये राहणारा सूरज घोरपडे यांचा मृतदेह विल्लोळी जवळच्या जैन मंदिराच्या लगत असलेल्या निर्जन स्थळी सापडलाय. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत घातपाताचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला. घटनेची माहिती वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांना मिळाली आहे. पथकाच्या कर्मचाऱ्यांनी माहिती काढत संशयित शशी गांगुर्डे याच्याशी घोरपडे याचा वाद असल्याची माहिती मिळवली आहे आणि तो त्र्यंबकेश्वरला असल्याचं समजताच संध्याकाळी त्याला सापळा लावून ताब्यात घेण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला.
काशीनाथ घोरपडे, सदर मयत व्यक्तीचा लहाना भाऊ. माझा भाऊ काल दुपारपासून घर घरून गेला होता, तर तो विल्लोळीला इथं मयत घोषित झालेला आहे.
बे बेपत्ता
मयत इकडं बॉडी सिव्हिलला आणली त्याची, इकडं सिव्हिलला आणून त्याला मयत घोषित करण्यात आलं आहे. पण अजूनपर्यंत आमची प्रशासनाने एक पण कंप्लेंट घेतली नाही. कुठे जायचं काय जायचं आम्हाला काहीच सांगितलं नाही अजूनपर्यंत. पुढं चालून तुम्ही काय करा ते पण नाही सांगितलेलं आहे. ह्या प्रशासनाला मला एकच विनंती करायची आहे, जे पण आहे ते माझ्या भावाचा घातपातच झालेला आहे, त्याचा मर्डरच झालेला आहे. त्याच्या डोक्यावर वार आहे, बोटाला दगड मारून असे कातडे निघालेले आहे. हे पंचनामामध्ये पण दाखवलेलं आहे, हे पंचनामामध्ये पण दिसतंय का डोक्यावर वार आहे, कातडे निघालेले आहे. फक्त मला एवढीच विनंती आहे
त्याला दारू पाज.
का हे जे पण असतील कृत्य करणारे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्यामध्ये मला एक नाव घेणं इच्छुक आहे मी, का हे इंदू सावळे म्हणून एक लेडीज होती. इंदू साळवे ही विल्लोळीलाच राहायची, म्हणून मला तिकडच्या त्या व्यक्तीवर संशय आहे. ही विल्लोळीला राहत होती, विल्लोळीलाच जायचं तो, तर ही व्यक्ती सदर व्यक्ती तिकडंच राहते, तिचेच कोणतरी असेल, तिचा तपास केला जावा हीच प्रशासनाला विनंती आहे. आणि माझ्या भावाचा मला न्याय भेटावा बस.
किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.